नाशिकच्या बिडी कामगार स्वामी समर्थ चौकामध्ये लहान मुलांच्या वादातून खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पुन्हा एकदा गुन्हेगारीने डोकं वर काढल्याचं चित्र दिसून येत आहे. बिडी कामगार स्वामी समर्थ चौकात विशाल भोये हा चौकातून पायी घरी जात असताना अज्ञात इसमानं डोळ्यामध्ये मिरची घालून चाकूने वार केला. यामध्ये मयत विशांत भोयाचा खून झाल्यानं घटनास्थळी पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजी बर्डे, आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार घटनास्थळी दाखल झाले. मयताचे नातेवाईक, स्थानिक नागरिकांचा आक्रोश या ठिकाणी दिसून आलाय. जोपर्यंत आरोपींना अटक करत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांचे तीन पथक रवाना झालेली आहे. घटनेची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त
ती सोमनाथ सगळे त्यांनी माझ्या देखत काळूवर वार केलेला आहे. माझा भाचा सुद्धा रात्री वाचलाय त्यांच्या हातातून. मी नसते तर आज माझा भाचा वाचला नसता. मी स्वतः बघितलाय, मिरची पण फेकलेली त्यांनी. त्या काळूच्या डोळ्यामध्ये मिरची फेकली आणि त्याला सुरा खुपसला, पुढून खुपसला, मागून काढला. सगळे पळून गेलेले, यांना धरून आणा. हे मला एकटीला माहिती आहे. 100 पोरांमध्ये मी एकटी बाई होती. यांचं नाव मिळालंच पाहिजे आम्हाला. आता आमच्या समोर आणा ते. मी लेडीज पण आणा, त्यांच्या लेडीजनी मिरची फेकलेली आहे. जर पाहिलं तर मिरची फेकता सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आणि कुऱ्हाडीचे घाव घालता. हे घाव घालायची कोणती पद्धत आहे? बाहेर गावून आले ना पोटा भरायला बाहेर खाऊ. हे आया नीट नाही निजोती, बांगड्या भरायला मला बाहेर खाल्याहो.
आडगाव पोलीस स्टेशन हद्दीत जे बिडी कामगार नगर आहे त्याच्यामध्ये लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून विशांत भोये वय 24 वर्ष या युवकावर 3 ते 4 जणांनी चाकूने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये विशांत भोये वय 24 वर्ष हा मयत झालेला आहे. ही भांडणं ॲक्च्युली लहान मुलांच्या भांडणावरून मोठ्यांची भांडणं झालेली आहेत. 4 ते 5 आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत. 4 ते 5 टीम आम्ही तयार करून त्या रवाना केलेल्या आहेत. आम्ही तात्काळ आरोपी अटक करत आहोत.
मॅडम, इथे देखील बोलण्याची
आम्ही तपासामध्ये निष्पन्न करू. सध्या परिस्थिती तणावपूर्ण असल्यामुळे सध्या आम्ही कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं बंदोबस्त लावलेला आहे आणि तात्काळ आम्ही आरोपी अटक करत आहोत. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मिरची ह्या तपासात निष्पन्न होईल.
यात वगैरे तयार केले.
सध्या 2 आरोपी आहेत आमच्या ताब्यामध्ये. एक आरोपी जुवेनाईल आहे, बाकीचे 2 आरोपी आहेत, 2 ते 3 आरोपी हे आम्ही 3 टीम तयार केलेल्या आहेत क्राईमच्या आणि आमच्या पोलीस स्टेशनच्या, ते त्यांच्या शोधात आहेत.
यात महिलांचा काही समावेश किती जण?
आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत पुढील काही सांगता येत नाही.
नाही, पण मृतांपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. आपण त्यांच्याशी काही बोलले का या संदर्भात?
आता आमचं बोलणं झालेलं आहे ऑलरेडी. आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत की आरोपी अटक करण्याचे आणि आरोपी अटक होणार 100%.
पद्मजी बर्डे यांनी दिली आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रकाश दुर्वे, नाशिक.